राम राम मंडळी. मंडळी, बैलगाडा क्षेत्र, बैलगाडा शहर म्हणजे शेतकऱ्याचा सगळ्यात जवळचा विषय. बैलगाडा म्हणजे काळजाचा विषय. तर मित्रांनो, बैलगाडा शर्यत महाराष्ट्रात बैलगाडा शर्यत महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीचे असते. म्हणजेच सातारा, आपल्या भागात सातारा, सांगली, पुणे, कोल्हापूर या भागात सातारा छकडी म्हणजेच तीन फेऱ्याचं मैदान होतं. तसेच मुंबईला बिनजोडचं मैदान, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा इकडे शंकरपट होतो. तसेच नाशिकला घोडाबैल शर्यत होते. तर मित्रांनो, नाशिकला घोडाबैल शर्यत होते, पण आज प्रथमच नाशिकला तीन फेऱ्याचं मैदान भरवलेलं आहे. सभापती केसरी 2025 एक आगळं वेगळं मैदान. तर मित्रांनो, हे मैदान त्यांनी प्रथमच भरवलेलं आहे. त्यांना त्यांना या मैदानासाठी शुभेच्छा. मैदान चांगलं चालू आहे. मैदान तुम्ही STC लाईव्हला पाहू शकता. पण मित्रांनो, या मैदानात तिकडल्या बैलांना म्हणजे घोडा बैल शर्यतीची सवय, ते घोडा बैल शर्यत पूर्णपणे वेगळे आणि आपले तीन फेऱ्या शर्यत पूर्णपणे वेगळे. त्यामुळे त्यांना त्या त्या शर्यतीची सवय असेल आणि अशी शर्यत पहिल्यांदाच भरवले भरवले. तर झालं असं की गट क्रमांक 7 किंवा 8, म्हणजे गट क्रमांक 5 ते 10च्या दरम्यान तुम्ही पाहू शकता. एका गटात गट सुटला आणि दोन गाड्या एकमेकाला धडकलेल्या आहेत, धडक झालेली आहे त्यांची. आणि त्याच्यात एक गाडी पूर्णपणे पडलेली आहे आणि त्यातला एक डाव्या बाजूचा पांढरा बैल 3 ते 4 टांगे फरफटत आलाय. ड्रायव्हर पण थोडं थोडक्यात वाचवलाय. ड्रायव्हर म्हणजे काय झालं नाही, पण तो बैल फरफटत आलाय, त्याला थोडीफार दुखापत झाली असेल. देवाकडे हेच प्रार्थना करूया की जास्त काही दुखापत झाली नसावी. आणि तिकडे पहिला मैदान पहिल्यांदाच भरवलं आहे. तर यातून त्यांना सुद्धा एक अनुभव मिळेल, त्या बैलांना सुद्धा, त्या ड्रायव्हरांना सुद्धा एक अनुभव मिळेल. तर त्यांना मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. तर अशीच मैदानं याचा अनुभव घेऊन अशी मैदान ते भरवतील इथून पुढे. त्याच पद्धतीने मित्रांनो, अजून एक घटना म्हणजे गट क्रमांक 15 सुटताना, गट क्रमांक 15 सुटताना आपण व्हिडिओ टाकूयाच हे दोन्ही पण व्हिडिओ. गट क्रमांक 15 सुटताना जी पब्लिकला गाडी आहे ती ती गाडी सुटायच्या आधीच बाहेर गेलेली आहे आणि झूम करून व्हिडिओ काढलेला आहे. बाहेर बाहेर गेली आणि ती बरेच दूर गेलेली आहे गाडी, तर ती गाडी सुद्धा सापडली असेल. तर तिथल्या सुट्टी मेकर आणि ड्रायव्हर यांनी काळजी घेऊन हे मैदान पार पाडावं, कारण हे मैदान पहिल्यांदाच भरते. तिथल्या बैलांना त्यांच्या मैदानाची वेगळी सवय असेल आणि हे मैदान त्यांच्यासाठी पूर्णपणे नवीन आहे. तर या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. देवाकडे हेच प्रार्थना करूया की हे पहिलं मैदान आहे, त्यामुळे सुखरूप पार हो आणि यातून अनुभव घेऊन असेच नवनवीन नवनवीन मैदान त्यांनी भरावेत. तर चला मग भेटूया पुन्हा एकदा बैलगाडा क्षेत्रातील नवीन अशा भन्नाट भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.